आणि मुळात म्हणजे ज्या गोष्टीची मला दहा वीस टक्के आयडिया असताना तर सत्तर ऐंशी टक्के मला हरियाणामुळे आयडिया आली.
हं. हं.
त्यांचं चारा नियोजन या त्या गोष्टी त्यांची पद्धत आवडली, तर ती नियोजन पद्धत आज मी स्वतः अवलंबतोय आणि त्याच्यामुळे माझा खर्च पाणी थोडा कमी होऊन गेला.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
सोपा हिशोब आहे.
हं.
फसवणूक म्हणजे आज तुम्ही जाता कोणाकडे हे महत्त्वाचं आहे, गाय घ्यायला जाताय कोणाकडे हे महत्त्वाचं आहे.
हं.
तुम्ही योग्य माणसाकडे जा, जे आहे ते समोरचं जे बोलेल ते खरं बोलेल, पण ते जे खरं बोलत तो माणूस कडू वाटतो लोकांना आजच्या पोझिशनला.
हं. हं, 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 हं.
आणि लोक तिथं गेल्यानंतर पस्तीस हजार चाळीस हजार हे ऐकून तिथं जात्या.
हं.
आणि काय काय व्यापारी तिथं असे एका जी गाय पहिली गाय तुम्हाला स्वस्त सांगतील, तिचं पाच हजार टोकन तिथं आपण भरणार, त्याच्यानंतर दुसरी गाय थोडी अशी माग माग लागत चालणार, असे पण तिथं काही व्यापारी बसलेले.
हं. हं. हं, हं, हं. नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज आपण अ, नाशिकमध्ये सिन्नर येथे आलेलो आहे.
शिंदेगाव जवळ.
तर तुम्ही मागे फार्म बघताय, हा संपूर्ण यांनी हरियाणावरून गायी आणून तयार केलेला फार्म आहे. तर मागील चार ते पाच वर्षापासून हे हरियाणातून गायी खरेदी करतात. तर म्हणजे यांच्या बोलण्यातून असं आलं की पहिल्या यांच्याकडे इथल्या लोकलच्या गायी होत्या, तर त्या गायी विकून यांनी हरियाणाच्या म्हणजे संपूर्ण गायींचा गोठा तयार केलेला आहे. तर चार ते पाच वर्ष यांचा अनुभव आणि तीन ते चार वेळेस हे स्वतः हरियाणात जाऊन गायी खरेदी करून आलेत. तर अठरा ते वीस गायी इथं तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपण अ, यां यांनी हरियाणात खरेदी कशी केली, तिथून गायी आणल्यानंतर अडचणी काय येतात आणि हरियाणाच्या गायी शेतकऱ्यांनी कशासाठी आणल्या पाहिजे, ही अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. नाव नवनाथ टिळे, आपलं गाव मोहगाव, तालुका जिल्हा नाशिक.
हं, हं. आपण आता अ, किती वर्ष झाले या दूध व्यवसायात आहे?
आपले सात ते आठ वर्ष झाले.
सात ते आठ वर्ष.
हो.
मग सुरुवात तुम्ही कशी केली होती दूध व्यवसायाला?
सुरुवात आपण इथं लोकलमध्ये लोणी मार्केट किंवा इथून तिथून आपले चार गाय आपण ॲडजस्टमेंट केल्या होत्या, घेतल्या होत्या तिथं. तर त्यांचा पाहिजे तसं रिस्पॉन्स नाही भेटला, आपण तिथं थोडं लॉस गेलो.
हं. हं.
त्यानंतर आपण हरियाणाला जाऊन तिथून गाय खरेदी केल्यानंतर
म्हणजे लोकलच्या गायी तुम्ही कशामुळे लॉस गेला इथं, म्हणजे काय काय अडचणी आल्या?
ते पाहिजे तेवढं दूध नाही मिळालं मला.
हं. पाहिजे.
त्या गायने बारा चौदा लिटरच्या वर दूध नाही हे केलं. आणि ॲक्च्युली दुधाचा जर व्यवसाय करणं तर जास्त करून ब्रीड ब्रीडच्या गाया जर असल्या तर त्याच गाया दूध देऊ शकता.
हं, हं, हं. म्हणजे अ, चार गायी आणल्या तुम्ही, त्यात लॉसमध्ये गेला.
हो.
मग अ, परत तुम्हाला बाबा काय वाटलं नाही का, ही व्यवसाय म्हणजे तोट्यात जातोय म्हणल्यावर करायला नको असं तसं?
नाही, एक विषय म्हणजे तो छंद होता आपल्याला पहिल्यापासून गायांचा, तर काय करायचं तर गायांचाच व्यवसाय करायचा. त्या पलीकडे मी यूट्यूबला हरियाणाचे सर्व व्हिडिओ बघत बघत गेलो.
हं.
तर त्यानंतर मला मी ओम डेअरी फार्मवाल्याचे थोडा रिस्पॉन्स चांगला वाटला. मी एक दोन मित्रांना फोन करून विचारल्यानंतर त्यांनी पण गाय आणले आणलेल्या होत्या.
हां.
तर मी तिथून मग ओम डेअरी फार्मवाल्याकडून मी गेलो, पण त्याच्याकडून आज माझ्या जवळजवळ सर्व गाई ओम डेअरी फार्मवाल्याकडूनच गाय घेतलेल्या. आतापर्यंत मला त्यांच्याकडून कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम आलेला नाही.
हां हां. म्हणजे मागील किती वर्षापासून तुम्ही गाई म्हणजे तिथं तिकडनं आणली त्या?
आपल्याला जवळ चार ते चार साडेचार वर्ष झाले जवळ.
चार साडेचार वर्षापासून तिकडनं गाई आणल्या.
हो हो.
मग तुम्हाला बाबा असं जाताना काय वाटलं नाही का इथल्या गाईत आपण म्हणजे लॉसमध्ये गेलोय, परत दोन हजार किलोमीटर जायचं, फसवणूक होईल काय असं?
विषय का कसा केला मी का मी एकटा म्हणजे आम्ही दोन तीन मित्र मिळून गेलो होतो.
हां.
तर त्यानंतर त्यांनी कोणी तीन घेतल्या, कोणी दोन घेतल्या, अशा हिशोबाने आम्ही गाडी ॲडजस्टमेंट केली होती.
हां हां.
त्यामुळं काही वाटलं नाही. आणि थोडं एका एकाच्या पेक्षा तिघा जणांनी ती गाय एकच गाय बरोबर चॉईस करत करत आम्ही ते केलं. आणि त्यानंतर ओम डेअरी फार्मवाल्याने पण आम्हाला चांगल्या प्रकारे हे केलं.
हां हां हां. हां.
त्याच्यानंतर गाय आम्हाला चांगले सिलेक्शन झालं तिथं
हां हां. म्हणजे पहिल्या वेळेस जाताना तुम्ही त्यांना कसं कॉन्टॅक्ट केलं होतं, यूट्यूबवर बघून?
यूट्यूबवरून बघून.
हां हां. मग त्यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी म्हणजे तुमचं फोनवरच ब- बोलणं कसं झालं होतं तुमचं?
फोनवरती त्यांना सांगितलं आपल्याकडं असं असं आहे, त्यांना गोठ्याचे व्हिडिओ पण टाकले होते आपण.
हां.
तर ते म्हणे येऊन जा, काही प्रॉब्लेम नाही. तर त्यांना मी आम्ही रेट पण विचारले, त्यांनी आम्हाला स- सांगितले पण का तुम्हाला जर चांगली गाय घ्यायची असेल तर पन्नास पंचावन्नपासून साठ पासष्ट जशा गाय तिथून घेशाल तर चांगल्या ब्रीडच्या गाय तिथून चालू होता.
हां. हां. हां.
तर लोकलमध्ये घेतलं तुम्हाला चाळीस पंचेचाळीसपासून पण सुरुवात आहे म्हणा.
हां हां हां.
तर मग त्यांनी सर्व माहिती सांगितल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो. एक दिवस त्यांनी आम्हाला सर्व फार्म पण दाखवले, त्यांचं चारा नियोजन आणि मुळात म्हणजे ज्या गोष्टीची मला दहा वीस टक्के आयडिया असताना तर सत्तर ऐंशी टक्के मला हरियाणामुळे आयडिया आली.
हां. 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 हां.
त्यांचं चारा नियोजन या त्या गोष्टी त्यांची पद्धत आवडली.
हां.
तर ती नियोजन पद्धत आज मी स्वतः अवलंबतोय आणि त्याच्यामुळे माझा खर्च पाणी थोडा कमी होऊन गेला.
हां हां हां. हां. हां हां.
तर
म्हणजे आता तुम्ही म्हणला हरियाणाची पद्धत तुम्ही इथं अवलंबली, मग त्यात म्हणजे काय काय तुम्ही इथं सुधारणा केली आपल्यात?
हो. सुधारणा आपल्याकडे ॲक्च्युली गहू भुसा हा भेटतच नाही.
हां हां.
तर ॲक्च्युली मग गहू भुसासाठी मी हरियाणाला त्यांचे जे मशीन आहे ती मशीन बघितली.
हां.
ते मशीन इथं आपल्या महाराष्ट्रामध्ये ते आता दोन वर्ष झाले ती मशीन वापरतोय.
हां.
तर त्या मशीनमुळे माझा पूर्ण चाऱ्याचा खर्च हा एकदम वाचून गेला खर्च.
हां हां.
तर पहिले मी ॲक्च्युली मुरघास टाक हे त्या टाक त्यामध्ये खर्च जास्त व्हायचा. आता मुरघास तो गहू भुसा हे टोटली टी एम आर करून टाकल्यानंतर गाई पण माझ्या तब्येतीवर आजार पण नाही, काही नाही, दुधाला पण चांगले ते, ते झालं.
हां. हां हां हां. अजून म्हणजे काय तिथं तुम्ही आता गेल्यानंतर म्हणजे फोनवर तुमचं संभाषण झालं, त्यांनी जेवढं रेट फोनवर सांगितलं तिथल्या तर तिथं जागेवर गेलेल्या तुम्हाला म्हणजे काय अं, हे वाटलं?
हो हो. विषय कसा होता, का जे व्हिडिओमध्ये दिसतं ना ते समोर नसतं.
हां
म्हणजे व्हिडिओमध्ये कसा विषय होतो, व्हिडिओमध्ये छोटी गाय ही मोठी वाटते, मोठी गाय ही छोटी वाटते.
हां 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 हां
जी समोर नजरेने बघू ना, ज्यावेळेस आम्ही व्हिडिओमध्ये बघितलं ना तर त्यावेळेस जी गाय आम्हाला एकदम बारीक वाटायची ती गाय तिथं समोर गेली एकदम मोठी गाय वाटली.
हां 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 हां
मग त्यानंतर ते समोर बघून सगळ्या गोष्टी बघून तर तिथं आम्ही अशा अशा पद्धतीने गाय चॉईस केल्या.
हां
आता यात आपल्या कोणत्या शेतकऱ्यांना काय वाटतं, व्हिडिओ बघून हा पस्तीस हजार रुपयाला काय सांगू राहिला, चाळीस हजार रुपयाला, तिथं जास्त फसवणूक होऊ राहिली.
हां हां म्हणजे
त्या त्या पद्धतीने माझं स्वतःचं म्हणणं आहे, जास्त काही खर्च येत नाही, हजार बाराशे रुपये असे खर्च होत आहे.
हां
आज आपण तिथं गाय घेणार म्हणजे लाख दोन लाख रुपये असे खर्च करणार, त्यापेक्षा स्वतः तिथं जाणे, समोरासमोर बघणे, गाय बघणे, त्यांचं चारा नियोजन बघणे, कसं काय करताय काय, त्या हिशोबाने इकडं गाय ॲडजस्टमेंट करणे.
हां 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 म्हणजे पहिले
या या गोष्टीमध्ये मला ओम डेअरी फार्मवाल्याने आज हे मशीन घ्यायचं होतं किंवा काय सर्व गोष्टी मला त्यांनी एवढं सहकार्य केलं, तर त्याच्यामुळं आज त्या त्यांची थोडीफार माहिती याच्यामुळे मी सक्सेस झालो.
हां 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 हां
किंवा काही गायला मला वाटलं काही गायला काही प्रॉब्लेम आला, त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी पण त्या गोष्टीचं चांगले सहकार्य केलं मला.
हां हां म्हणजे आपल्याला शेतकरी म्हणते ते की म्हणजे हरियाणात गेलो फसवणूक झाली.
हां
तुम्ही तर म्हणताय म्हणजे अडचणी आल्यावर पण तुम्ही त्यांना फोन केला.
हा फसवणूक
आता फसवणूक झाल्यावर परत हरियाणातला माणूस शक्यतो शेतकऱ्याचा आपल्या फोनच उचलत नाही.
आज आज सोपा हिशोब आहे.
हां
फसवणूक म्हणजे आज तुम्ही जाता कोणाकडे हे महत्वाचं आहे, गाय घ्यायला जाताय कोणाकडे हे महत्वाचं आहे.
हां
समजा आता एखाद्याने समजा आता मी ओम डेअरी फार्मवाल्याला फोन केला, त्यांनी मला सांगितले साठ पासष्ट हजार रुपये गायची किंमत.
हां हां
तेच मी दुसऱ्याला त्याच्याच गावात किंवा त्याच्याच तिथं दुसऱ्याला फोन केला, त्यांनी मला त्या गायची किंमत सांगितली चाळीस पंचेचाळीस हजार किंवा तीस पस्तीस हजार.
हां
पण आपलं डोकं चाललं पाहिजेत ना का त्या गायची आज मार्केटमध्ये किंमत काय आणि ती गाय आपल्याला हा समोरचा एवढं स्वस्त कसं काय देऊ राहिला आणि तो का बरं, म्हणजे या गोष्टीमध्ये आपल्याला ते आणि प्रत्येक जणाला असं वाटतं कुठली गोष्ट ही स्वस्त भेटावं, तशी कुठलीही गोष्ट राहत नाही.
हां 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 हां
जे आहे ते समोर जाऊन जो व्यवहार होतो तोच.
हां
असं आज फेसबुकला पण एवढ्या काय काही लोक ॲक्च्युली पाच पाच दहा दहा हजार रुपये टोकून टाकून ते केलेले का तीस हजाराला काय, पस्तीस हजाराला काय, आणि ही गाय पंचवीस लिटर दूध दिली येते.
हां हां हां
अहो स्वतः कॅल्सी जर केला तर मग गायला ते तीन महिन्यात गायनं तेवढं दूध देऊन तुमचे गाय पैसे वसूल होऊन जाते. त्या हिशोबाने जर म्हटलं तीस पस्तीस हजार रुपयाला कोण गाय द्यायला बसलं?
हां हां बरोबर आहे. हां बरोबर आहे. म्हणजे आपल्यातला शेतकरी फसतोय कुठं हे तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हो,
कुठं फसतो आपल्याला शेतकरी?
फसतो हेच ना. मग जिथं आपल्याला वाटतं बा सात समोरचा ऑनलाईन आपण करू राहिलो पस्तीस हजार रुपयाला गाय समोरचा म्हणून राहिला का तुम्ही पाच हजार रुपये टाका, नंतर गाय तुमच्या घरी पोहोचल्यानंतर बाकीचे पैसे तुम्ही द्या, किंवा अशी पण भरपूर काही फसवणूक चालू आहे आणि फसले पण आहे भरपूर शेतकरी.
हां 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 हां
तर माझं एकच म्हणणं आहे, कोणी एवढं सोपं नाही. आज हरियाणामधून किंवा तुम्ही राजस्थानमधून कुठून पण गाय घेतली पस्तीस हजार रुपयाला गाय तर पण मुळात म्हणजे कोणी देणार नाही.
हां हां हां
आणि तो कोणी आपल्या जवळ जर आपण कोणाकोण गाय घेतली तर समोरचा आपल्या जवळ पैशाला कोणी थांबत नाही, थांबल तर दहा वीस हजाराची साईड देईल, त्याच्यातही तो लगेच म्हणशील भाऊ पैसे कधी देणार किंवा काय.
हां हां बरोबर आहे. हां
आपल्याला एवढं लांब येऊन घरी येऊन गाय पोच करून पैशाला साईड देणार असं कोणीच नाही, पूर्ण हरियाणामध्ये नाही पंजाबमध्ये पण नाही.
हां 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 हां
हां, त्यामुळे तुम्ही योग्य माणसाकडे जा, जे आहे ते समोरचं जे बोलेल ते खरं बोलेल, पण ते जे खरं बोलल तो माणूस कडू वाटतो लोकांना आजच्या पोझिशनला.
हां. हां, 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 हां.
आणि लोक तिथं गेल्यानंतर पस्तीस हजार चाळीस हजार हे ऐकून तिथं जात्या.
हां.
आणि काय काय व्यापारी तिथं असे एक जी गाय पहिली गाय तुम्हाला स्वस्त सांगतील, तिचं पाच हजार टोकन तिथं आपण भरणार, त्याच्यानंतर दुसरी गाय थोडी अशी माग माग लागत चालणार, असे पण तिथं काही व्यापारी बसलेले.
हां. हां. हां, हां, हां.
हम्म
म्हणजे पहिली गाय घेतली तर त्यात म्हणजे आपला शेतकरी गुंतून पडतोय, पैसा अडकत्यात, मग परत दुसऱ्या गायीमध्ये जास्त रेट लावायचा, असं पण होतंय म्हणायचं.
गुंतून पडतो. हो, जास्त रेट लावायचा, मग आपल्याला ते पाच हजार पण सोडता येत नाही.
हां, हां.
आणि परत या गायमध्ये आपण समजा एक गाय घेतली चाळीस हजाराला, दुसरी घेतली पन्नास पंचावन्नला, पण जे चाळीस हजाराला आपण तिथे पाच हजार रुपये ते अटकून बसतो परत दुसऱ्या गायला, मग असं थोडं थोडं ते करतं.
हां.
त्याच्यापेक्षा चांगल्या माणसाकडं जाणे, थोडं चार जणांना विचारणे, तर हरियाणामध्ये जाणे असं.
हां. हां. हां, हां. म्हणजे ह्याच्यामुळेच फसवणूक होती म्हणा.
हो, आणि मुळात म्हणजे ज्याच्याकडं पूर्ण पेपर बनवून देतो, परमिट बनवून देतो, त्याच्याकडूनच गाय घेणे योग्य राहते.
हां.
आता ओम डेअरी फार्मवाल्याकडून पूर्ण आमचे पूर्ण फाईल बनवून दिली होती त्याने आम्हाला.
हां, हां.
कुठल्या प्रकारच्या गाडीबरोबर मी स्वतः आलो होतो, तर कुठल्या प्रकारचं जे ज्या ज्या ठिकाणी पोलिसांनी कोणी अडवलं ती फाईल दाखवली, आमची दोन मिनिटात गाडी सोडून दिलेली.
हां, हां. हां, हां, हां.
हां, त्याच्यामुळे कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही.
म्हणजे आता तुम्ही अ, किती वेळा हरियाणात जाऊन आलाय स्वतः?
नाही, चार ते पाच वेळेस जाऊन आलेलो मी.
चार ते पाच वेळेस.
हो, एक वेळ दोन वेळेस मशीनसाठी गेलो होतो आणि तीन वेळेस गायींसाठी.
हां. तीन वेळेस गायींसाठी. मग आपल्यातल्या गायीत आणि तिथल्या गायीत तुम्हाला काय फरक वाटला, म्हणजे काय फरक जाणवला?
<coughs> फरक फक्त मला एवढाच का तिथल्या गायच्या ब्रीडचे दूध देण्याची कॅपॅसिटी चांगली त्यांची.
हां.
आता काय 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 गाय मला ते बळच दूध बंद करायला लागलं, ते म्हणजे दुधाला सुद्धा आटत नव्हत्या.
हां. हं,
तर तिथल्या म्हणजे दूध देण्याची क्षमता चांगली तिकडच्या गायींची.
हं, हं. तिथं हरियाणात म्हणजे अ, व्यवहार कसं होते, तर कशी म्हणजे तिथं शेतकऱ्यांना आता तुम्हाला गेल्यावर तिथं वागणूक कशी मिळाली त्यांची?
वागणूकचं म्हणजे तर तसं काही फारसं ते नाही, वागणूक एकदम चांगलेच ते भेटले, तसा कुठलाच विषय नव्हता.
हां.
फक्त समजा आता त्यांनी कुठल्या गायला बळजबरी नाही केली एक मुळात म्हणजे.
हां.
समजा आता एक गाय आहे, समजा ती गाय आम्हाला चॉईस नाही आणि ती गाय समोर त्याला तो म्हणतो बुवा घ्या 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 हीच गाय घ्या, असं कुठल्या प्रकारचं जी गाय आम्हाला जी गाय चॉईस असू नाही, पण त्या गायला जर काही प्रॉब्लेम असला तर त्यांनी स्वतःहून सांगितलं या गायला असाच प्रॉब्लेम तुम्ही बघून घ्या वाटलं असतं, असं पण केलेलं आहे त्यांनी.
हां. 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 हां, हां, हां. हां, हां. म्हणजे आपण कोणाकडे जातोय हे महत्वाचं आहे म्हणा.
हो, आणि विशेष बात म्हणजे कसं आहे, आपले एकूणचे शेतकरी जे नवीन शेतकरी गेलेले आहे ना, त्या शेतकऱ्यांनी मुळात म्हणजे त्यांनी रेट गायांचे वाढवलेले नाही, रेट आपल्या शेतकऱ्यांनी जाऊन वाढवले.
हां. हां, हां, हां. हां.
समजा आता मी तिथे गेलो, त्यानंतर ही गाय मी समजा पन्नास हजाराला मागितली, समोरच्याला द्यायची कितला आहे पन्नासला द्यायची, पण त्याला माहिती आहे महाराष्ट्राची इथं भरपूर माणसं आलेले, शेतकरी आलेले, तर त्याच्यानंतर परत कोणी आपल्यासारखंच कोणी जाणार तिथं, तो ती गाय साठला मागणार.
हां. हां. हां, हां, हां. हां, हां. हां. हां.
मग त्या गायचे तिथं रेट वाढत गेले ना.
हां हां हां.
ज्याला ज्या वस्तूला समजा आता पहिले हरियाणामध्ये गाई भरपूर होता, आता पण गाय भरपूर राहतात आता सध्या तरी, पण ज्या वेळेस जायचो ना त्यावेळेस गायांचं मार्केट थोडं डाऊन होतं.
हां हां हां.
पण आता आपल्या लोकांनी तिथले म्हणजे कॉम्पिटिशन करून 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 रेट वाढवून टाकले,
हां हां. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्याच लोकांनी तिथं रेट वाढवलं म्हणायचं.
रेट वाढवले.
हां हां. म्हणजे तुम्ही मागे चार वर्षाखाली जी गाय आणल्या होत्या ती तुम्हाला काय किमतीला बसल्या होत्या?
हो, ते ॲक्च्युली आता त्या गाय आहे ना, ॲक्च्युली आपल्या गायांपेक्षा त्या गाया नजरेत भरता लगेच.
हां हां.
आणि पहिला माणूस आहे ना थोडा फापलिंग होऊन जाते त्याची, या या गायची रेट किती बोलावं.
हां हां. हां
आता समजा तर आपल्या इकडं कसं आहे, समजा सव्वा लाख सांगितले तर आपण काय म्हणतो, नको बाबा जाऊन दे चला.
हां. हां हां.
पण आपण ते आपल्याला माहिती आहे काय आपल्याला साठ हजाराला घ्यायची, आपण तिथं थोडं ते होऊन जातो, साठ हजाराला कसं काय मागावं.
हां हां. हां
तसंच बाहेर राज्यात गेलं की माणूस थोडं हे होऊन जातं.
हां. हां हां.
मग ती काय आपण ते साठ सत्तर अशा हिशोबाने चालू केलं.
हां हां.
पण ज्यावेळेस मी गेलो ना तर त्यावेळेस मी स्वतः ती एक ही, ही कारवड, ही, हीच कारवड मी जवळजवळ साठ हजार रुपयाला माझ्या व्यापाऱ्याला म्हटलं होतं मला साठ हजार रुपयाला बघ हा.
चार वर्षाखाली. हां
तर अशीच कारवड, तर त्यावेळेस त्यांनी मला तीच कारवड मला त्यांनी पंचावन्न हजार रुपयाला घेऊन दिली. आणि ॲक्च्युली ते त्या गायला किंमत किती लावत होतो मी साठ हजार रुपये.
हां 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 हां.
म्हणजे त्याच वेळेस माझ्या लक्षात आलं की इकडे एवढी क- गायांना किंमत नाही किंवा काही नाही.
किंमत नाही.
मग त्यांनी पण मला समजून सांगितलं का आधी विचारत जा ही गाय कितला मागितली पाहिजे, कितला काय केली पाहिजे.
हां हां हां.
असं
म्हणजे तुम्ही साठला मागितलेली त्यांनी तुम्हाला ती पंचावन्नला घेऊन दिली.
पंचावन्नला घेऊन दिली.
हां हां. म्हणजे तुम्हाला पण म्हणजे पहिल्या वेळेस इथल्यात आणि तिथल्यात त्यावेळेस म्हणजे भरपूर डिफरन्स होता म्हणायचं.
हो.
हां हां. म्हणजे आता पण अं, चालूला अं, म्हणजे माणसं सांगते ती चाळीसला आणली, पन्नासला आणली.
हां.
आता तुम्ही मागच्या तीन महिन्याखाली जी म्हणजे गाय खरेदी केल्या, आता सध्या चालू स्थितीला आपल्या इकडे दुधाला पण दर कमी आहे.
हो. हो.
आपल्या इकडं पण गायींचे रेट म्हणजे अं, सव्वा लाखाची गाय आता ऐंशी नव्वद हजारापर्यंत आली.
हो. हो हो.
तर आता तिथं चालूला हरियाणात काय रेट आहे?
आता माझ्या हिशोबाने तिकडं पण आहे ना, आपले महाराष्ट्राचे लोक न गेलेल्यामुळं थोडा रेट तिथं पण डाऊनच आहे.
हां हां.
तर तिथं माझ्या हिशोबाने तरी आजच्या पोझिशनला जे मार्केट तेजीत होते त्याच्यापेक्षा दहा वीस हजारांनी वीस हजाराच्या जास्त गाई क- क- कमी रेटमध्ये चालू आहे सध्या तरी तिकडं.
हां हां हां. म्हणजे मागच्या तीन महिन्याखाली जी तुम्ही गाय आणली त्या, ती किती गाय आणल्या त्या?
हो, ती मी पंचावन्न साठ पासष्ट
किती गाय आणल्या तुम्ही त्यावेळेस?
त्या सहा गाय आणल्या त्या.
सहा गाई.
हो.
म्हणजे किती वेळ त्याच्या खरेदी केल्या?
अं, तीन अं, चार पाहिल्या त्याच्या आणलेले आहे आणि दोन छोट्याल्या कारवडी अशा म्हणजे लागण्याच्या बाबत खाली म्हणून आणल्या ते, गाबणी वाटाच्या पण खाली म्हणून आणल्या ते.
हां. गाबणी वाटा म्हणजे तिथे चेक केल्या नव्हत्या का त्यांनी?
चेक ॲक्च्युली माझ्या रिक्स आणले होते, कारण की मी लेबर आणलेला नव्हता.
हां
लेबर बनून मी स्वतःच म्हणजे गाडीबरोबर आलतो.
हां हां हां.
हम्म.
अं, अशा आपल्याकडं आता म्हणजे सगळ्या हरियाणाच्याच गाय आहेत त्या.
सर्व हरियाणाच्याचे.
किती गाय आहेत आता आपल्याकडे टोटल?
आता आपल्याकडे अठरा गाई सहा कारवडी.
अठरा गाई आणि सहा कालवडी.
हो.
चार वर्षापासून तुम्ही तिथून गाई खरेदी करताय.
हो.
काय अनुभव आला म्हणजे तिथल्या ह्याच्यातून आपल्यात काय फरक वाटतो नेमकं तुम्हाला?
मुळात म्हणजे माझं स्वतःचं एक म्हणणं आहे, ज्यांना गाया घ्यायच्या आहे ना त्यांनी आपले इकडचे गोटे फिरण्यापेक्षा तिथे जाणे, त्यांचं तिथल्या गाया जर खरंच वापरायचं असेल तर त्यांचं पहिले चारा नियोजन बघणे.
हं. हं. हं.
त्यांचं चारा नियोजन आणि त्या पद्धतीने आपण ज्या ज्या गायींना आपण चार बारे टाकतो घासाचे, ते दोन बाऱ्यांमध्ये काम करतात, कसं काय करत असतील, आणि दूध पण जास्त काढताय.
हां हां हां
मग त्यांचं जास्त करून सुक्या वैरणीवर जास्त जोर आहे त्यांचा.
हां हां हां.
हो,
म्हणजे नुसता गाय आणून पण उपयोग नाही म्हणायचं, नियोजन पण तसं केलं पाहिजे.
नाही, नियोजन तसं केलं पाहिजे. आता आपल्याकडे आमच्याकडे नाशिकमध्ये तरी नव्वद टक्के लोक ऊसावरती गाय सांभाळून राहिले.
हां हां हां
ऊसावरती मी फक्त आठ दिवस वापरून पाहिला ऊस, गाय लगेच जाम वाटायला लागला.
हां हां
त्याच्यानंतर मी बंद करून टाकला ऊस.
हां
पण ॲक्च्युली जर पर्याय नसला तर त्याच्याशिवाय ये नाही, पण त्याच्यापेक्षा तुम्ही तिथलं नियोजन बघा, त्या पद्धतीचं वैरणीक साठवणूक करा, मग तो पाऊल उचला पुढं.
हां हां हां. म्हणजे अ, ओम डेअरी फार्मबद्दल म्हणजे आपल्यातल्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
ओम डेअरी फार्म विश्वासातला माणूस आहे, त्याच्यामुळं मला माझी तरी कुठल्या प्रकारे फसवणूक नाही झाली. आता नाशिकमध्ये माझ्यानंतर चार पाच जण इथले गेलेले ओम डेअरी फार्मवाल्याकडेच, त्यांचा पण कुठल्या प्रकारचा काही प्रॉब्लेम नाही आले.
हां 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 हां. अ, ही आता आणून म्हणजे किती दिवस झाले इथं?
हिला तीन महिने झालेले आता याच्यात या लॉटमधली कारोडे.
ह्या लॉटमधली आणून आणून तीन महिने झाले काय?
हो हो हो.
पहिला रोय. अ, दाताला काय कशी ही?
ही दोन दाते,
दोन दात. अ, कुठल्या ब्रेडची ही?
ही ए बी एचची.
A B S.
हो,
किती किमतीला आणली होती?
ही पंचावन्न हजार रुपयाला मला जागेवर पडली होती तिथं.
तीन महिन्याखाली पंचावन्न हजार रुपयाला.
हो,
किती महिन्याची गाभण सांगितली त्यांनी?
त्यांनी मला साडेतीन चार महिने म्हटले होते, पण मी इथं आल्यानंतर डॉक्टरकडून चेक केली, ती कन्फर्म निघाली तेवढीच.
साडेतीन चार महिन्याची. किती किमतीला आणली होती गाभण?
हो, म्हणजे काय आता का कासाला पण लागत चालली होती.
कासल लागत चालली. साडेतीन चार महिन्याची गाभण कितीला बसली होती?
हो, पंचावन्न हजार रुपयाला ती जागेवर घेतली होती, प्लस भाडं लागलं होतं आम्हाला.
हां हां. काय पिळल ही म्हणजे वासरू पहिल्या वेताला?
माझ्या हिशोबाने तरी वीस एक लिटरच्या आसपास चालायला पाहिजे.
वीस एक लिटर.
हो, कारण ते हाईटला हाईटला पण कमी नाही त्या हिशोबाने, पण ब्रीडला चांगली.
दाताला कसं आहे? हाईटला कमी. अं, दाताला कशी आहे?
दोन दात.
दोन दात.
हो, ही आत पहिले त्याला आपण कारवड म्हणून आणली ती.
पहिल्या वेताला तुम्ही आणली होती. हां हां.
हो, ही बावीस तेवीस लिटर पिळलेली, आता हिला पंधरा एक दिवस बाकी आता दुसऱ्या वेताला खाली व्हायला.
बावीस तेवीस पिळलेली आहे.
हो, पंधरा एक दिवस घेतील आता.
म्हणजे आता वेळेला झाली आहे काय?
हो, चार दात आहे.
ही तुम्ही पहिल्या वेताला किती किमतीला आणली होती?
ही मला पासष्ट हजाराच्या.
पहिल्या वेताला.
हो,
आता ही दुसऱ्या वेताला वेळेला झाली.
दुसऱ्या वेताला
पहिल्या रोला किती पिळली ही?
ही बावीस तेवीस लिटर दिलं त्याने.
बावीस तेवीस लिटर.
हो, ही अठ्ठावीस तीसच्या आसपास द्यायला पाहिजे.
किती पिळली ह्या वेताला?
हो, आणि त्याच्यात ती आठ दिवस लवकर खाली झाली होती.
अठ्ठावीस तीस. अं, कुठल्या ब्रेडची ही?
ही ज्युपिटरच्या याची.
आता म्हणजे सध्याला जर ही गाय आता महाराष्ट्रात विकायची म्हणलं तर अं, किती किमतीला जाईल ही गाय?
हम्म. आजच्या पोझिशनमध्ये थोडं आपल्या महाराष्ट्रामध्ये पण रेट कमी आहे. जर भाव जर असता तर दीड एक लाखाची गाय झाली असते आज.
म्हणजे रेट असतात तर.
पिळून ते पण तीस लिटरच्या आसपास पिळून.
हं हं. म्हणजे आता तुम्ही हरियाणाला पण गेलता, अशा मापाच्या दुसऱ्या व्यताच्या जर गाई घ्यायच्या म्हणलं तर आता म्हणजे चालूला तिथं काय रेटनं गाय मिळतील अशा?
हो. हम्म. येस, सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास.
सत्तर पंच्याहत्तर हजाराच्या आसपास.
हो.
हं हं. ही ही कालवड आणली काय तुम्ही?
हो, ही आपण ॲक्च्युली छोटी कारवड आणली होती गायांच्या गाडीमध्ये एक टाकून, ॲक्च्युली येत नाही पण थोडी रिक्स घेऊन होती.
हां, म्हणजे किती महिन्याची आणली होती?
ही पाच सहा महिन्याचा बच्चा असेल.
पाच सहा महिन्याची कालवड आणली होती.
हो.
किती दिवस झाले आणून हिला आता?
हिला जवळ एक वर्ष होत आलं आता.
एक वर्ष.
हो, आता तीन महिन्याची गाभण आहे.
आता म्हणजे तुमच्यापाशी गाभण गेली.
हो.
कितीला आणली होती?
ही अकरा हजार रुपयाला घेतली तिथं.
अकरा हजाराला.
हो.
पाच सहा महिन्याची.
हो.
कुठल्या ब्रीडचे?
हिचं ॲक्च्युली ना हिचं ब्रीड नाही माहिती, पण हिचा विषय असा होता, हिला ट्रान्सपोर्ट नव्हता लागणार, थोडी जागा होती म्हणून तेवढे ॲडजस्ट की के- करून आणली.
हा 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 हा. ही किती दिवस झाले आणून तुम्ही?
ही आता आपल्याकडे तिसऱ्या येताला, पहिल्या येताची कारवड आणली होती आपण.
पहिल्या व्यताची आणली होती, त्याच्यावर म्हणजे तुम्ही दोन व्यत घेतली.
आता ही तिसऱ्या ते तिसऱ्या वेताला, आता तिसऱ्या वेताला खाली झालेली.
आता तिसऱ्या हाताला वेली आहे काय?
हो.
अं, किती पिळते ही आता तिसऱ्या?
ही अठ्ठावीस एकोणतीस लिटर दूध देते.
अठ्ठावीस एकोणतीस लिटर.
हो.
अं, पहिल्या व्यताला म्हणजे आणून हिला चार वर्ष झाला असेल.
हो.
किती कितीला आणली होती त्यावेळेस तुम्ही चार वर्षाखाली?
त्यावेळेस मला आहे ना ही पन्नास हजार रुपयाच्या आसपास गेली ती.
पन्नास हजार.
हो.
कुठल्या ब्रीडची? वर्ल्ड वाईडची?
हा, वर्ल्ड वाईड.
आताच्या लॉटमध्ये आणलेली कुठली?
हो.
ही आहे काय आताच्या लॉटमध्ये?
ही आणि ती व्हाईट कलरमधली एक दहाला जोडा घेतला होता आपण.
एक लाख दहाला जोडी ही एक, आणि ती पलीकडची आपण पहिल्यांदा दाखवली ती ना?
हो. हो. हो.
हां हां. म्हणजे ही आता किती महिन्याची गाभण आहे?
अ, हिला पण आता अ, महिन्याच्या आसपास जणाली ही पण.
म्हणजे अजून कासल लागली म्हणायचं आता.
हो. ही पण अ, दोन दाते.
दोन दात.
हो.
हिला आणून किती दोन तीन महिने झाले काय?
हो.
हं, हं. ही जर्सी ब्रीड आहे काय?
हो.
ही किती दिवस झाले आणून?
अ, ही आपण ॲक्च्युली का खाली म्हणून आणली होती, पण मग इथं गाभण आता खाली झालेली, हिनं पण का कारवड दिलेली.
ही म्हणजे तुम्ही मोकळी आणली होती, गा गाभण नाही काय नाही.
ही हो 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 गाभण नाही, खा खाली आणली होती. त्याच्या त्याच्यानंतर इथं भरल्यानंतर आता ही खाली झालेली, हिला महिना झाला, हिला जवळ तेरा चौदा लिटर दूध आहे.
अं, कितीला? हां हां हां. दोन टायमाला का एका?
हो, दोन टायमाच.
दोन टायमाचं तेरा चौदा लिटर.
हो. हो.
अं, किती किमतीला आणली होती खाली गाय?
ही तीस हजाराला घेतली होती मी.
तीस हजार. म्हणजे पार्टी म्हण, आपल्याकडे पार्टी म्हणते, पार्टी म्हणून खाली.
हो. <laughs> हो.
हां हां.
आणि ही अं, तीन महिन्याची गाभण होती.
ठीक आहे. हं.
आणि हिला जवळ पंधरा सोळा लिटर दूध होतं.
पंधरा सोळा लिटर.
दूध एक टायमाला आठ नऊ आठ नऊ लिटर.
म्हणजे द- चालू दुधावर होती काय?
हा चालू दूध गाभण पण दूध पण.
गाभण पण दूध पण.
हा, चार दात आता शिकली.
चार दात. अं, कितीला आणली होती?
हो, ही मला आहे ना एकाहत्तर हजार रुपयाला जाते.
एकाहत्तर हजार.
हो.
हं, हं. ही पहिला रोज आहे.
हो, ही क्रॉसमध्ये आहे थोडी.
हं.
ही आपण पन्नास हजार रुपयाला घेतलेली होती. ही आता दुधाची फॅट बीटसाठी या हिशोबाने घेतलेली.
हं.
ही पण एक महिन्याच्या आसपास गेला आता.
महिनाभर गेली वेळेला.
हो हो हो.
पन्नास हजाराला घेतली काय? हं, हं.